दिनांक 17 जुलै गुरुवारी गुरांच्या बाजारामध्ये व्यापाऱ्यांनी गुरांची खरेदी विक्री बंद केल्याने शेतकऱ्यांपुढे आर्थिक संकट ओढावले आहे. रिसोडच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातच गुरांच्या बाजारातून व्यापाऱ्यांनी खरेदी विक्री बंद केल्याचा निर्णय घेतला असल्याचे समजते. आपल्या दैनंदिन गरजा, शेतीसाठी व अन्य कामासाठी कास्तकार आपली जनावरे विक्रीसाठी रिसोड बाजारामध्ये आणत आहेत. मात्र गुरांच्या बाजारामध्ये व्यापाऱ्यांनी गुरांची खरेदी विक्री बंद केल्याने शेतकऱ्यांना आल्यापायी आपली जनावरे नेण्याचे काम पडले, तर बाजारामध्ये फक्त म्हशी दिसून आल्या. यामागचे कारण असे की गुरांच्या बाजारामध्ये खरेदी विक्री करण्यासाठी बहुतांश व्यापारी हे कुरेशी समाजाचे असतात. गेली काही वर्षापासून व्यापारीद्वारा कास्तकारांकडून खरेदी केलेली जनावरे विविध वाहनातून वाहतूक करत असताना रस्त्यावर बजरंग दल, विश्व हिंदू परिषद व इतर संघटनाकडून ती वाहने अडवून सदर जनावरांची अवैध वाहतूक होत असल्याचा आरोप करत वाहने पोलिसांच्या स्वाधीन करणे, यातून होणारे छोटे मोठे वादविवाद व मारहाणीच्या घटना सातत्याने घडत असल्याने यावर कुठेतरी निर्बंध यावा यासाठी व्यापाऱ्यांनी खरेदी विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. सदर खरेदी विक्री केव्हापर्यंत बंद राहणार याबाबत माहिती मिळू शकली नाही. गुरांच्या बाजारामध्ये दर गुरुवारी लाखो रुपयाची उलाढाल होते. कास्तकार हे आपली जनावरे घेऊन बाजारामध्ये येतात, ज्यामध्ये बैल, गोऱ्हा, वासरू ही जनावरे मोठ्या प्रमाणात आणत असतात. मात्र व्यापाऱ्यांनी सदर खरेदी बंद केल्याने शेतकऱ्यांपुढे आपली जनावरे विकण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता ही जनावरे आम्ही कोठे विकावी, या जनावरांचं काय करावं असा प्रश्न कास्तकारांकडून विचारला जात आहे. गुरुवारी 17 जुलै रोजी रिसोड येथील गुरांच्या बाजारामध्ये सन्नाटा दिसून आला. मित्रांनो, सध्या आम्ही महाराष्ट्राच्या वाशिम जिल्ह्यातील रिसोड गुरांच्या बाजारामध्ये आहोत. आपण या ठिकाणी बघत आहात की आज गुरुवारचा हा दिवस जो असतो तो गुरांचा बाजार, आठवडीचा बाजार असा गुरुवारचा बाजार असतो. मात्र या ठिकाणी गुरुवारच्या बाजारामध्ये आपण बघत आहात की जी गोवंश आहे, ज्यामध्ये बैल, वासरू, गाय किंवा गोर्रा हे जनावरे या ठिकाणी दिसत नाही. या ठिकाणी फक्त म्हशी दिसतात. याच्या मागचं कारण आहे की जे गोवंश जातीचे जी जनावरे आहेत त्यांची खरेदी विक्रीवर सध्या बंद आहे आणि हे खरेदी विक्री व्यापाऱ्यांनी बंद ठेवलेली आहे. याच्या मागील जेव्हा कारण आम्ही विचारलं तर त्यांचा व्यापाऱ्यांचं व कास्तकारांचं असं म्हणणं आहे की व्यापारी जेव्हा या इथून खरेदी करून जी जनावरे ज्या वाहनात नेतात ते वाहने जे आहे ते बजरंग दल, विश्व हिंदू परिषद व विविध जे सामाजिक संघटना आहे त्या संघटना त्या वाहनांना अडवून त्या ठिकाणी त्यांना विचारपूस करून त्यांच्या ती वाहने पोलिसांच्या स्वाधीन करणे व त्यांच्यावर काही गुन्हे दाखल करणे या बाबी गेली काही वर्षापासून सातत्याने होत आहे. व व्यापारी व कास्तकारांनी यापूर्वीही शासनाला याबाबतची सूचना दिली असल्याचे या व्यापारी व कास्तकारांचे म्हणणे आहे. मात्र याकडे दुर्लक्ष होत आहे. यामुळे सध्या असता तुम्ही आता बघत आहात की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं गोवंश जातीचं जे आहे जनावरे विक्रीला कोणीही कास्तकारांनी आणलेली नाही. सध्या आम्ही या ठिकाणी व्यापाऱ्यांना व कास्तकारांना याबद्दल विचारणा केली असता त्यांनी ही बाब सांगितली आहे की जे जनावरांची वाहतूक होत असताना व्यापाऱ्यांना मारहाण करणे, व्यापाऱ्यांच्या जी वाहने आहे पोलीस स्टेशनमध्ये नेणे व त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे, यामुळे व्यापाऱ्यांनी आता हे खरेदी बंद केलेली आहे आणि ही खरेदी केव्हापर्यंत बंद राहणार आहे याबद्दल काही अशी ठोस माहिती तर व्यापारी देऊ शकले नाही. मात्र आता त्यांचं म्हणणं आहे की शासनाने याच्यावर काहीतरी निर्बंध घालावे व जर चुकीचं होत असेल तर त्यांना शासन होणे याच्याबद्दल काही दुमत नाही, मात्र निर्दोषांना पण याच्यामध्ये गोवल्या जात आहे. यामुळे सध्या स्थितीत बाजार.
बैल बाजारात याच्यामुळे नाही आले, रस्त्याने गाड्या अडवण्याची तकलीफ असल्यामुळं, बजरंग दलच्या मुलाच्या तकलीफ असल्यामुळं बैल बाजार आले नाही तर गाई आले नाही, बैल आले नाही तर गाई तर येतच नाहीत बाजारात. गाड्या अडवण्यामुळं खरेदी विक्री बंद आहे सगळी.
आलेला माल कोणी घेणार?
आलेला माल कास्तकाराचा तसाच राहून राहिला. काही शेतीच्या फवारण्यासाठी बैल विकतात लोक, काही दुसऱ्या कामासाठी विकतात, काही व्यवहारासाठी बैल विकतात, कोणी लेवाल नाही.
बाजारमध्ये कुरेशी समाजाने आज बाजार बंद पाळलेला आहे, कारण बजरंग दल आणि पोलीसवाले यांच्या त्रासामुळे पूर्ण व्यापाऱ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. झालं का?
आता आम्ही जे बैल ढोरं आणले कोणाला द्यायचे?
आता जे हे बैल बाजारात आणलेले आहेत जनावरे, म्हैस बैल, खरेदी विक्री पूर्ण बंद झालेली आहे.
खाली जनावरे हे ते कोणाला द्यायचे?
हे जनावरे कुणाला द्यावे याचा प्रश्न पडलेला आहे. शेतकऱ्यांना खत बी बियाणे आणण्यासाठी व इतर कामासाठी पैसे लागतात, ते पैसे नसल्यामुळे हे जनावरे विकतात. तरी.
आज रिसोड बाजार कुरेशी बिरादरीने घेतल्या निर्णयामध्ये आज इथं जे बाजार आहे कुणीही खरेदी विक्री करणार नाही, हे निर्णय आमच्या पूर्ण पूर्ण बिरादरीने घेतलेला आहे. या निर्णयाला कोणताही माणूस आमचा पुढे गेला किंवा खरेदी केली त्याला 25,000 रुपये दंड आम्ही लावलेला आहे. याचा कारण एक आहे का आम्हाला लय मोठा त्रास होत आहे, गाड्या रस्त्यावर अडवणं, कोणत्याही पोरगा या लागला.
बजरंग दल वाले गाड़ी वाले।
कट करो, कट करो.
कुरैशी समाज ने टोटल व्यापारियों को हमारे को तकलीफ जा रही, माल जो ला रहे बजरंग दल वाले पकड़ रहे, पुलिस वाले त्रास दे रहे, ये हिसाब से हमने खरीदी बिक्री बंद कर दी। हमारे बिरादरी के हिसाब से अगर कोई माल लेगा तो उसको 25,000 रुपये का दंड है। लेकिन अब जो काश्तकार ने माल लाया हुआ है ये माल कोई ले रहा नहीं, तो काश्तकार पे आज अखाड़ों का टाइम है, बीज भरान ये वो लाना है, वो माल उनका नहीं बिक रहा तो काश्तकार पे आज उपासमारी का टाइम है। तो ये जो बजरंग दल वाले और पुलिस वाले रिकामा त्रास दे रहे और इन्होंने माल जो है तो अभी जो काश्तकार का माल है ये कहाँ बिकना है इसका ये देखते बैठे। कास्तकार याच्या पाहत बसील काय आहे तर आता व्यापारी कोणी माल घेणार नाही, तर ही आता याचा निर्णय जोरात लागत नाही तोपर्यंत आमची खरेदी विक्री बंद राहील.